महाराष्ट्र शासन सहकार विभाग आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून या परिषदेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जलसंपदा मंत्री, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आठ देशांचे आणि सहा राज्यांचे सहकार क्षेत्राचे प्रतिनिधी आणि सहकार मंत्री उपस्थित राहणार असून परिषदेचं उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे याचबरोबर देशाचे गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांना देखील यासाठी निमंत्रण दिले असल्याची माहिती राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी प्रसारमाध्यमांना दिली महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं युनोनं जे दोन हजार पंचवीस हे सहकारी आंतरराष्ट्रीय वर्ष साजरे करण्याचं जे घोषणा केलेली तिचं स्वागत केलेलं आहे या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त येत्या आठ आणि नऊ फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकारी पतसंस्था परिषदेचं आयोजन केलेलं आहे ज्यामध्ये आठ देशांचे आणि सहा राज्यांचे प्रतिनिधी सगळ्या जगभरातून येणार आहेत त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किमान पंधरा ते वीस हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असा अंदाज आहे या परिषदेची सर्व तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे या परिषदेबरोबरच संपूर्ण राज्यातून स्वर्गीय धनंजयराव गाडगेळ स्वर्गीय वैकुंठबाई मेहता आणि स्वर्गीय पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या नावानं सहकार दिंडीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून या दिंडीचं नऊ फेब्रुवारीला शिर्डी या ठिकाणी आगमन होणार आहे महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची प्रतिष्ठा वाढावी महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ सुदृढ व्हावी सक्षम व्हावी पारदर्शी व्हावी हा उद्देश या दिंडी काढण्यामागं आणि आंतरराष्ट्रीय सहकार परिषद साजरा करण्यामागे आहे त्याचबरोबर परदेशातील पतसंस्थांचे कायदे काय आहेत कार्यपद्धती काय आहेत हे सुद्धा आम्ही समजून घेणार आहोत महाराष्ट्र शासन सहकार खातं आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त माध्यमानं हे सर्व कार्यक्रम साजरे होत आहेत आमच्या अहिदानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी या परिषदेचं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे या परिषदेचं निमंत्रण देशाचे सहकार मंत्री अमित शहा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्याचप्रमाणे नवीन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील त्याचप्रमाणे भोयर साहेब त्याचप्रमाणे राज्याचे सहकार खात्याचे सहकार सचिव राजगोपाल देवरा सहकार आयुक्त सन्मान्य दीपकजी तावरे हे सर्व या परिषदेला या दोन दिवसामध्ये संबोधित करणार आहेत महाराष्ट्राच्या सहकारी पतसंस्था चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांनी शिर्डीला यावं अशी सर्वांना मी विनंती करतो दोन दिवसाचं नियोजन कसं आठ तारखेला आठ देशांचे प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये त्या देशांचे सहकार कायदे काय आहेत सहकारी पतसंस्थांची कार्यपद्धती काय आहे हे सर्व आम्ही समजून घेणार आहोत आणि महाराष्ट्राचंही प्रेझेंटेशन महाराष्ट्रातले सहकारी पतसंस्थांचे कायदे आणि कार्यपद्धती काय आहे त्याचं प्रेझेंटेशन सहकार आयुक्त दीपक जी तावरे सर्वांसमोर करणार सिव्हिलमध्ये सहकारी पतसंस्थांचा समावेश नाही त्याकरता महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं क्रास नावाची प्रणाली आम्ही तयार केलेली आहे सहकार खातं ही प्रणाली वापरणं सगळ्या पतसंस्थांना बंधनकारक करणार आहे त्यामधून पतसंस्थांना जे करदार फसवतात एकच माणूस चार चार पाच पाच पतसंस्थांमध्ये कर्ज घेतो अशा अपवृत्तींना या क्रास प्रणालीमुळे आळा असणार आहे त्याचंही लॉन्चिंग आम्ही या परिषदेमध्ये करणार आहोत ज्या शिर्डीमध्ये हा कार्यक्रम होतो आहे त्या शिर्डीचे आमदार सन्मान्य राधाकृष्णजी यांच्या समवेत मी सन्मान्य अमित शहाना या परिषदेचं निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे संसदेचं काही महत्त्वाचं कामकाज नसेल तर नव्याण्णव टक्के अंग या परिषदेला येणार आहे सहकारिता विखे इथे फॅमिलीने मुझे इन्व्हिटेशन दिया आहे मग जरूर आणाच्या आपण सांगितलं आमची एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे असोसिएशन ऑफ एशियन कॉन्फेडरेशन ऑफ क्रेडिट युनियन सुद्धा मी खजिनदार म्हणून कार्यरत आहे त्या त्या देशामध्ये ज्यावेळेस मी जातो त्यावेळेस बघायला मिळतं की त्या त्या देशांमध्ये देशा सरकारचा आणि सहकार खात्यांचा खूप मोठा पाठिंबा पतसंस्था फेडरेशनला असतो तशा प्रकारचा पाठिंबा आम्हाला मिळावा आम्हाला जर मिळाला विशेषतः परदेशामध्ये पतसंस्थांचं नियंत्रण हे त्या त्या देशाच्या फेडरेशनकडं असतं आम्ही म्हणत नाही शंभर टक्के नियंत्रण आमच्याकडे द्या पण औषध नियंत्रण का होईना जर आमच्याकडं सहकार खात्याने द्यायची तयारी दाखवली तर महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ जगाची सर्वात श्रेष्ठ चळवळ आम्ही करून दाखवण्याचं उद्दिष्ट आमचं यामध्ये होत याप्रसंगी राहता तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्र बाबळे हे देखील उपस्थित होते एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाघळ राहता